नमस्कार. शहादा तालुक्यात रेशनिंगचे धान्य अवैध विक्रीसाठी जाणाऱ्या तीन ड्रायव्हर व ट्रक मालकांवर गुन्हा दाखल करून अटक करा, आदिवासी संविधान सेनेचे अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. शहादा तालुक्यात रेशनिंगच्या धान्याचा गोरखधंदा करणाऱ्या व स्वस्त धान्य दुकानापर्यंत पोहोच करणाऱ्या ट्रक चालकांवर गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष यांनी केली आहे. शहादा तालुक्यातील कलमाडी गावाजवळ स्वस्त धान्य दुकानांना पोहोच करणाऱ्या ट्रक क्रमांक एम डब्ल्यू डी चोवीस चौतीस, एम डब्ल्यू डी तेवीस त्रेसष्ट, एम एच अठरा ई पंच्याहत्तर पंचावन्न अशा तीन ट्रक स्वस्त धान्य दुकानापर्यंत पोहोच करत असताना संबंधित तिन्ही ट्रक कलमाडी गावाजवळ थांबून त्यांच्यातील असलेल्या रेशनिंगचे धान्य एका तीन चाकी अपेरिक्षामध्ये टाकून घेऊन जाताना आदिवासी संविधान सेनेचे प्रदेशाध्यक्ष सतीश ठाकरे यांना दिसले. ठाकरे यांनी त्यांना थांबवून ट्रक चालकांना विचारणा केली असता तो मला बोलला की तुम्हाला काय करायचे ते करा, आम्ही हे धान्य बिनधास्त विकू, आमचे कोणी काय वाकडे करू शकत नाही, आम्ही कोणालाही घाबरत नाही, असे म्हणून त्या ट्रक चालकांनी तेथून पळ काढला. परंतु शासनाने प्रत्येक लाभार्थ्यापर्यंत स्वस्त धान्य हे पोचले पाहिजे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून ही योजना सुरू आहे. परंतु काही गावातील रेशनिंगचे धान्य दुकानदार गरीब लोकांना रेशन वाटप न करता अशा पद्धतीने काळा बाजार करून अवैधपणे बेकायदेशीररित्या बाहेर सरकारी रेशनिंगचे धान्य विक्री करतात. त्यामुळे गरीब लोक या रेशनिंगचे धान्य योजनेपासून वंचित राहतात. म्हणून अशा स्वस्त धान्य मालाचा काळाबाजार करणाऱ्या तिन्ही ट्रक चालक तसेच एपे रिक्षाच्या माध्यमातून घेऊन जाणाऱ्या इसमाची सखोल चौकशी करून त्यांच्यावर दंडात्मक तसेच गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया व्हावी, अशा आशयाचे निवेदन आदिवासी संविधान सेनेच्या माध्यमातून अप्पर जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहे.
चालू घ्या. आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, अप्पर साहेबांना निवेदन दिले. विषय वीस तारखेला जे स्वस्त धान्य दुकान धान्य नंदुरबारहून शहादाकडे जात असताना आम्हाला कलसाडी गावाजवळ एका ॲपे रिक्षात तीन तीन गाड्याने माल उतरवत होते. ते माल कुठं जात होते हे आम्ही विचारत होते ड्रायव्हरांना, तर ते ड्रायव्हर आम्हाला सांगत होते, तुम्हाला काय करायचे, आम्ही काहीही करू, आम्हाला कोणी काही सांगणार नाही आणि आमचे कोणी वाकड करू शकणार नाही. आणि परत हे ऐकून आम्ही माननीय तहसीलदार साहेब यांना व्हॉट्सअपला पण मेसेज केला आणि फोन पण लावला, तरीही माननीय तहसीलदार साहेब किंवा पुरवठा निरीक्षक यांनी कोणीही उत्तर दिले नाही. म्हणून आम्ही विषय गंभीर आहे, कारण जे शासन गरीब लोकांना धान्य पुरवण्याचे काम करते रेशन स्वस्त धान्यमार्फत, जे आज लोकांना काम धंदे नाही, काही नाही, परंतु हे काही ट्रक चालक व माल माल मालक हे कुठेतरी कोणीच काही करत नाही म्हणून मनमानीचा कारभार करतायत आणि हे धान्य विक्रीला बाहेर पाठवतायत. आमच्याकडे ते व्हिडिओ पण आहेत आणि सगळं काही आहेत, तरीही या ड्रायव्हरांना लवकरात लवकर यांच्यावरती कठोर कारवाई करून यांच्यावरती गुन्हे दाखल करण्यात यावे, हीच आम्ही माननीय जिल्हाधिकारी महोदयांना करत आहे. नाहीतर आम्ही येणाऱ्या काही दिवसात भारत आदिवासी संविधान सेनेमार्फत रास्ता रोको करणार आहे. जोहार, जय आदिवासी.